शंभर पोलीस आरोपीसाठी सुरक्षेसाठी शंभर पोलीस होते. मग आमच्याकडे एक तरी एक तरी आहे पाहिजे ना. हा? एक तरी उतरला का? महिला चक्कर येऊन पडली कमी कमी एक तरी.
आता थोडं शांत बस, थोडं शांत राहा.
बाहेर काढा, बाहेर काढा, तसं नसतं तुम्ही.
एकच मिनिट साहेब, गावातील वडीलधारी मंडळी तुम्हाला सांगतायत, अद्यापर्यंत तीन आरोपी अटक झालेले. महाजन साहेब जे होते पी I, त्यांनी जर वेळीच जर त्या गोष्टी केल्या असत्या तर आमचा माणूस मेला नसता. त्यांचं काय झालं आम्हाला कोणी सांगत नाही. ठीक आहे, तुमचा तपास गोपनीय आहे, गोपनीय आहे, पण तपासातल्या काहीतरी गोष्टी आमच्या म्हणजे आम्हाला कुणाला सांगू नका, पण वैयक्तिक त्या धनंजय देशमुखाला माहित व्हायला काय व्हायला पाहिजे. एस I T नेमायची म्हणले त्याचं काही झालं नाही.
एस I T नेमलेली आहे त्याच्यामध्ये मी आता जी आर
थोडं आता आता बोलायला मध्ये बोल नका म्हणून.
मध्ये बोलणार मी सगळं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. एस I T नेमलेली आहे शासनाने, त्यामध्ये डी I G रँकचे ऑफिसर असतात, तपासाची बातमी माझ्या ऑफिसला आले होते परवा माझ्यासोबत आणि म्हणजे तपास प्रोग्रेस आहे आणि त्यांना सांगितलं त्यांना तुम्ही जाऊन विचारा.
अजून पुन्हा साहेब आमची एक सगळ्यात महत्वाची मागणी, आरोपी आता का अटक होत नाही? तुम्हाला नाही साहेब बोललो, पण मी ह्यांना बोललो होतो वानकर साहेब. साहेब काय म्हणले, तपास आता आमच्याकडे नाही, सगळा सीआयडी. त्याच्यामुळे आता आम्ही कोणाला बोलायला पाहिजे सांगा साहेब.
आरोपीला अटक करा.
ऐका ना, माझं एक मिनिट ऐका दादा, दादा ऐका ना, एक मिनिट ऐका. तुम्ही आम्हाला किती टाइम, आमच्याकडून किती टाइम मागता तुम्ही? किती दिवस मागता तुम्ही? दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस सांगा आम्हाला टाइम सांगा. तुम्ही म्हणताल तेवढा आम्हाला टाइम.
चार दिवस आधी म्हणले होते, आता महिना झालाय.
हा, दहा दिवस, दहा दिवसाच्या नंतर आम्ही आत्मदहन करणार करणार आम्ही.
दहा दिवस काय थोडे झाले का? थोडे झाले का? दहा दिवस नाही लागायचे.
अहो चार दिवसात म्हणले होते याच्या अगोदर.
आम्ही स्वतःहून आत्मदहन करणार, रोडवर उतरून.
तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे.
नाही नाही, लगेच लगेच देऊन टाकू.
दहा दिवस लागत नाही तर. दहा दिवस नाही, दहा दिवस नाही. आणि दहा दिवस आम्ही थांबणार पण नाही. तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे म्हणून तुम्ही आरोपीला अटक करत नाही.
दहा दिवस कशासाठी?
एक मिनिट ऐका.
दोन दिवसात आम्हाला आरोपी पाहिजे.
आपण आता हे म्हणल्यासारखं दहा दिवस साहेबाचं म्हणणं आलं की दहा दिवस ठीक आहे, दहा दिवस दहा दिवसाच्या आज
दहा दिवस नाही, मासिका दिवशी आहे, मासिका दिवशी त्यांना हे करायचं.
आज आपण बोलायलो, आपण आपलं नाही बोलायलो.
मासिका दिवशी आरोपी हे चालू ठेवायचं.
त्यांचं आता हे आपले म्हणल्याच्या नंतर ते दहा ऐकून घ्या ना. आता ते काय म्हणले तर दहा दिवस, आपण दहा दिवसापर्यंत आणखीन बी त्यांची वाट बघत आपलं का आपण का कोणतं आंदोलन थांबवलेलं नाही, अगर काहीच नाही. आपलं आपण आंदोलन आंदोलन करणार जसं साहेबांशी झाली चर्चा आले.
दहा दिवस किती दिवस झाले? दहा दिवस
नाही.
इथे काय दहा दिवस?
नऊ तारखेला बरोबर सगळे आता हजर राहते. नाही तर तपास लागला तर.
दोन दिवस द्या, तीन दिवस द्या.
आव्या, आव्या.
दहा दिवस नंतर
आपण तपासाच्या बाबतीत सगळी गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांना अधिकार आहे तपासामध्ये काय चालू आहे, त्याच्या बाबतीत विचारण्याचा अधिकार आहे. त्यांना आपण सगळं सांगणार.
कसं असतं ह्याच्यातलं सगळ्या
आम्हाला आज नाही तर उद्या पाहिजे दोन्ही.
आपल्याकडे ठराविक माणसापाशी त्या गोष्टीची ते चर्चा करते, पण सगळ्या गोष्टी त्यांना बाहेर सांगता येत नाही.
म्हणजे पब्लिकमध्ये आपण सांगू शकत घरचे लोकांना सांगणार.
बरं दादा, दहा दिवस का गेलं होय ना, दहा दिवस जर आरोपी नाही पकडली ती वाल्मिक कराड सोडा आणि मस्त जोगतं त्याला ते पालकत्व देऊन नुसतं शासनाला द- लाकडं पुरवायला लावा, जळू द्या सगळं गाव जळालं तर.
आम्ही सगळे मरायला तयार
आता म्हणा मुख्यमंत्र्यावर राजीनामा देऊन तेव्हा त्याला वाल्मिक कराड मुख्यमंत्री करा, म्हणजे तो मारेन माणसं. काय जगून तर जगून बी उपयोग नाही.
जगून बी उपयोग नाही. वेळ देतो.
आणि ते सुटल्यावर मारणारच आहे ना.
नाही सापडले सगळे आरोपी सोडून आणि आम्हाला मध्ये नेऊन टाका.
सगळं आमचं गाव.
आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगा.
हा हा, सांगा ते.
महाजनला काय केलं शासनाने बडतर्फ केलं, प्रमोशन दिलं ते सांगा.
सगळ्याचा रोष फक्त महाजनवर.
हो हो
त्यांच्या बाबतीतली काय कारवाई झाली?
पाटील बी आहे, पाटील बी.
पाटील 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 तर पाटील तर निलंबित केलेले.
बडतर्फ करा, बडतर्फ.
आरोपीला तात्काळ अटक करा.
सहा आरोपी
हे जे आहे
सहा आरोपी करायचे.
म्हणजे ते आता गाव
असं नसतंय. तपासाचा भाग आहे.
मग त्याला काही वेळ लागेल.
लवकर न्याय मिळाला पाहिजे.